नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. निषेध, निषेध, निषेध. शिवसेना वसई तालुका नालासोपारा शहर यांच्या वतीने पाकड्यांच्या झेंड्याला पायाखाली तुडवत व जोडे मारत नालासोपारा शिवसैनिकांनी केला पाकिस्तानचा जाहीर निषेध. हिंदुस्थानच्या अविभाज्य भाग असलेल्या जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे पर्यटनासाठी गेलेल्या निष्पाप भारतीयांवर पाकिस्तानी दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध नोंदवण्यासाठी मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे, संपर्क प्रमुख रवींद्र फाटक, जिल्हा प्रमुख निलेश तेंडुलकर, तालुका प्रमुख सुदेश चौधरी यांच्या मार्गदर्शनाने शिवसेना नालासोपारा तुळींज विभाग शहराच्या वतीने दहशतवादाच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शिवसेना जिल्हा संघटक शीतलताई कदम, उपजिल्हा प्रमुख जितेंद्र शिंदे, उपतालुका प्रमुख अजितभाऊ खांबे, विधानसभा संघटक भरत देवघरे, उपविधानसभा संघटक सुभाष सावंत, विधानसभा सचिव येतीन दांडेकर, नालासोपारा शहर प्रमुख निलेश तेलंगे, महिला शहर संघटक अल्पना सोनावणे, शहर सचिव राजेश उतेकर, उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चामध्ये शहरातील प्रमुख पदाधिकारी आणि महिला आघाडी, युवा सेना आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने हजर होते. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.